नमस्कार, Aamrapali News Channel बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बुद्धगया बिहार येथे 20व्या आंतरराष्ट्रीय त्रिपिटिक चॅटिंग महोत्सवाचे आयोजन. बुद्धगया बिहार येथे 20व्या आंतरराष्ट्रीय त्रिपिटिक चॅटिंग महोत्सवाचे आयोजन भारतातर्फे करण्यात येत आहे. महोत्सवात स्वागतपर सरावात America, Cambodia, Thailand, Sri Lanka, Myanmar तसेच जगभरातील 22पेक्षा जास्त देश या महोत्सवात सहभागी होत आहेत. सदर महोत्सवाचे 2 डिसेंबर रोजी उद्घाटन होऊन सुरू झालेला हा महोत्सव 12 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.